Huzur New and Renewable Energy Private Limited Siddharth Social फाउंडेशनचा उपक्रम. गोगाव येथे गोरगरीब गरजूंना एकशे पंचवीस किराणा किट वाटप. अडचणीच्या काळात सिद्धार्थ सोशल फाउंडेशनचे कार्य उल्लेखनीय. सरपंच वनिता सुरवसे. अतिवृष्टीमुळे, पुरामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले असून अनेक कुटुंब संकटातून बाहेर येऊ शकलेले नाहीत. अशा बिकट परिस्थितीत Huzur New and Renewable Energy Private Siddharth Social Foundation या संस्थेच्या वतीनं पूरग्रस्त कुटुंबांना दिवाळी सण गोड व्हावे यासाठी किराणा साहित्याचे एकशे पंचवीस किट वाटप करून मदतीचा हात देण्यात आला. गोगाव, तालुका अक्कलकोट येथे Huzur New and Renewable Energy Private Limited Siddharth Social फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने गरीब गरजू लोकांना धान्याचे किट वाटपचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सरपंच वनिता मधुकर सुरवसे होत्या. कंपनीचे प्रतिनिधी नितीन कांबळे, निजप्पा गायकवाड, भाजपा तालुका उपाध्यक्ष प्रदीप जगताप, परमेश्वर शेळके, दोंडूराज बनसोडे, मारुती सोनकवडे, रमेश मंगाने, कल्याणराव उपस्थित होते.
सरपंच वनिता
सुरवसे बोलताना म्हणाल्या की सामाजिक बांधिलकी म्हणून सिद्धार्थ सोशल फाउंडेशन Huzur New and Renewable Energy Private Limited संस्थेच्या वतीनं सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. या अतिवृष्टीमुळे, पुरामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या गोरगरीब कुटुंबियांना आधार व्हावा यासाठी नेहमीप्रमाणे मदत केली आहे. खरोखर त्या कार्यक्रमाचे कार्य कौतुकास्पद आहे, असे त्या म्हणाल्या. प्रस्तावना करताना संस्थेचे अध्यक्ष तथा उपसरपंच कमलाकर सोनकांबळे म्हणाले की जिल्हा अधिकारी कुमार आशीर्वाद धर्मादय सह आयुक्त यांच्या आदेशाने अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या आवाहनानुसार युवा नेतृत्व बसवराज शेळके, भाजपा तालुका उपाध्यक्ष प्रदीप जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धार्थ सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं Huzur New and Renewable Energy Private लिमिटेडच्या मदतीने गोगाव येथील गोरगरीब गरजू शेतकऱ्यां मजुरांना एकशे पंचवीस किटचे वाटप केले. यावेळी बोलताना नितीन कांबळे म्हणाले की गरीब आणि गरजू दिवाळींना गोड व्हावी म्हणून सिद्धार्थ सोशल फाउंडेशन एक छोटेसा प्रयत्न करत आहे. Huzur New and Renewable Energy Private Limited company या शेतकऱ्यांच्या कुठल्याही अडचणीत आमची कंपनी सहकार्य करण्यास सदैव तत्पर आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना कल्याणराव बिराजदार म्हणाले की संस्थेच्या सामाजिक उपक्रम चांगले असून संस्थेचे अध्यक्ष कमलाकर सोनकांबळे जनहिताचे काम करत असतात, असे ते म्हणाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शांताकुमार वनसोडे, प्रदीप भालव जगताप, परमेश्वर गायकवाड, सूर्यकांत शिरंगे, निघाना तावरखेड, विजयकुमार गायकवाड, मौला नताफ, नामदेव बनसोडे, असलम मुल्ला, आकाश गायकवाड, विनोद बनसोडे, संजय गायकवाड, जगन्नाथ सुरवसे साहेबांना जमादार आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन नितीन गायकवाड यांनी केले तर आभार सुरेश सोनकांबळे यांनी मानले.